श्री स्वामी समर्थ. नवनाथ पारायणाची पूजा मांडणी कशी करायची आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवनाथ पारायण हे नऊ दिवसाचे केले जाते, तसेच सात दिवसामध्ये देखील हे पारायण केले जाते. पारायणाची पूजा आपल्याला पारायण पूर्ण होईपर्यंत तशीच ठेवायची आहे. त्यामुळे जिथे कुणाचाही धक्का लागणार नाही किंवा पूजेची उचलाउचली करावी लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे. आपल्याला पूजाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर जिथे पूजा पाट मांडायचा आहे त्या पाटाखाली रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू वाहायचे आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घेऊन त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकावे. त्यावर देवाच्या उजव्या बाजूला कलश मांडायचा आहे. थोडे गोलाकार तांदूळ टाकून एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकून त्या तांब्यावरती नागिनीचे किंवा आंब्याचे पाच पाने तांब्यात ठेवून त्यावरती एक नारळ ठेवावा. तांब्याला हळदी कुंकवाचे पाच बोटे ओढावे व समोर स्वास्तिक काढावे आणि हा कलश आपल्याला गोलाकार तांदळावरती ठेवायचा आहे. त्यानंतर दत्ताची मूर्ती थोडेसे तांदळावरती ठेवावी. मूर्तीसमोरच थोडे तांदूळ टाकून त्यावर गणपती म्हणून एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. गणपतीच्या समोरच सर्वात पुढे थोडे थोडे नऊ ठिकाणी तांदूळ टाकून त्यावरती नवनाथ म्हणून नऊ सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. दिवा लावायचा आहे, धूप किंवा अगरबत्ती लावावी. नवनाथांना अष्टगंध वाहायचा आहे. गणपतीला हळदी कुंकू अष्टगंध वाहून तसेच दत्ताच्या मूर्तीला देखील अष्टगंध आपल्याला लावायचा आहे. नवनाथांना पिवळ्या रंगाची फुले वाहावीत. तसेच गणपतीला, दत्ताच्या मूर्तीला देखील फुले वाहायची आहेत. पाटासमोर छान अशी रांगोळी काढावी. त्यानंतर एक पाट घेऊन त्यावरती पिवळे किंवा कुठल्याही रंगाचे वस्त्र टाकून, काळा रंग सोडून कुठलाही रंगाचे वस्त्र टाकून आपल्याला नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथाला हळद कुंकू, अष्टगंध, फुले वाहून दिव्याने ओवाळून अगरबत्ती ओवाळावी.
देवांबरोबरच आपल्याला रोज ग्रंथाची देखील पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला Navnath महाराजांच्या पारायणाची पूजा मांडणी करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.